गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं सद्गुरुमूर्ति पूजामूलं सद्गुरुपदं मन्त्रमूलं सद्गुरुवाक्यं मोक्षमूलं सद्गुरु कृपा. पुंडलीक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ
भगवान की जय.
आ आ आ हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
ग ग म म द ध ग ग म म द ध नि नि सा सा नि नि ध ध म म ग म ग म ग रे सा ग म ग म ग रे सा म ग म द ग म ध नि म ध नि सा ध नि सा ध नि सा नि ध म ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा. जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
ग म म ग म ग म ध ध म ध म ध नि नि ध नि ध नि सा ध नि सा म ग रे सा ध नि सा रे सा नि ध नि ध म ग म ध नि सा ध नि सा रे सा नि ध नि ध म ग म ध नि सा ध नि सा रे सा नि ध नि ध म ग म ध नि सा. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
म ग म ग रे सा सा नि सा नि ध प म ग म ग रे सा नि सा ध नि म ध ग म ध नि सा
हरी जय जय राम,
नि सा ध नि म ध ग म ध नि सा
हरी जय जय राम,
नि सा ध नि म ध ग म ध नि सा. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
राजा राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
आ
सावळे राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
सनि धनि सनि ध म ग म धनि ध म ग म ध म ग म ग रे सा ग म धनि सा ग म धनि सा ग म धनि.
सावळे राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
ग म ग म म ध म ध धनि धनि नि स नि स स नि धनि स ग म ग रे स नि स धनि स स स नि नि ध ध म म ग म धनि स नि स स स नि नि ध ध म म ग म धनि स नि स स स नि नि ध ध म म ग म धनि स नि स.
सावळे राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी मुरारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी मुरारी. गोवर्धन गिरिधारी मुरारी मुरारी.
राजा राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर लवची ध्यान, आवडे निरंतर लवची ध्यान.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कुंडले आ
तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी हार
गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा
कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर तुमची ध्यान, आवडे निरंतर तुमची ध्यान.
तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर,
कासे पीतांबर,
कासे पीतांबर.
कस गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. कस गाऊ मी तुमचं गुण, आमचं तुमचं माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसे मी फेडाव. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटेना तुमच्या पायात राहावा. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसं मी फेडावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटेना तुमच्या पायात राहावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा. कधी विसरणार नाही तुमचे उपकार, कधी विसरणार नाही तुमचे उपकार.
कधी विसरणार नाही तुमचे उपकार, कधी विसरणार नाही तुमचे उपकार.
अशा या जीवाला तुमचा आधार, अशा या जीवाला तुमचा आधार.
ऐसा या जीवाला तुमचा आधार, ऐसा या जीवाला तुमचा आधार.
तुम्ही कलाप्रेमी तुमची माया जीवा पार, तुम्ही कलाप्रेमी तुमची माया जीवा पार.
तुम्ही कलाप्रेमी तुमची माया जीवा पार, तुम्ही कलाप्रेमी तुमची माया जीवा पार.
तुमच्या आशीर्वादानं हे मिळालं सार, तुमच्या आशीर्वादाने मिळालं हे सार. तुम्ही जपलंय आमचं मन, तुम्ही जपलंय आमचं मन, आम्ही साजरा केला सण. तुम्ही जपलंय आमचं मन, आम्ही साजरा केला सण. जगापुढे आलो लौकिक झालो, जगापुढे आलो लौकिक झालो, नाही नुसता दिखावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटेना तुमच्या पायात राहावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटेना.
आज आपण हा सण साजरा करतोय आपल्या गुरुमाऊलींचा. हा दिवाळी दसऱ्यासारखा आहे, म्हणजे आपले जे देव आहेत त्या देवासाठी हा आपला सण गुरुपूजन सोहळा आपण एवढ्या मोठ्या थाटामाटात साजरा करतोय. आणि तुम्ही सर्व जाणते मंडळी, शिष्य, आमचे बाबा आलेत, आई आली आहे, आनंद सावंत उत्कृष्ट पखवाज वादक, सगळे मंडळी इथे या कार्यक्रमासाठी आले, त्यांचे खूप खूप आभार मानतोय. माझ्या आयुष्याची चिंता मिटावी, माझ्या आयुष्याची चिंता मिटावी, श्वास जरी
चिंता मिटावी माझ्या आयुष्याची चिंता मिटावी.
माझ्या आयुष्याची चिंता मिटावी, श्वास जरी सुटला तरी साधना सुटावी, श्वास जरी सुटला तरी साधना सुटावी, साधना सुटावी, श्वास जरी सुटला तरी. बघ किती सुंदर शब्द या गीतात लिहिलेले आहेत की श्वास जरी सुटला तरी साधना सुटावी. म्हणजे आपल्या गुरूंचं आणि आपल्या शिष्यांचं हे एवढं घट्ट नातं आहे की श्वास जरी सुटला तरी आपलं हे नातं तुटायला कामा नये. आणि हे नातं आम्ही आम्ही मरेपर्यंत आमच्या गुरुमाऊलींसोबत आम्ही कायम राहू. श्वास जरी सुटला तरी साधना सुटावी,
श्वास जरी सुटला तरी साधना सुटावी. श्वास जरी सुटला तरी साधना सुटावी.
माझी ही विनंती तुम्हा सर्वांना पटावी, माझी ही विनंती तुम्हा सर्वांना पटावी.
माझी विनंती तुम्हा सर्वांना पटावी. माझी विनंती तुम्हा सर्वांना पटावी.
सोहळा पाहण्या डोळ्यांची पारणे फिटावी. हा सोहळा एवढा मोठा आहे की आपल्या सर्वांच्या डोळ्यात, आमच्या बाबांच्या डोळ्यात अश्रू आलेत, मला दिसतात इथनं.
खूप प्रेम करतात आमच्यावर आणि त्याच प्रेमापोटी आणि आमच्या गुरुजींच्या आशीर्वादापोटी आज आम्ही इथे बसलेलो आहोत आणि हे सादरीकरण करतोय. खूप आनंद होतो. आम्ही सगळे एकत्र आहोत. आमचे पखवाजवादक साई गावडे, सहदेव सावंत, माझ्या मित्रासारखा भावेश आणि आमचे सगळे कोरस मंडळी, आमचे मोठे दादा मार्गदर्शक आहेत आमचे रमेश दादा, निलेश दादा. खूप आनंद होतो सगळे एकत्र बघताना आणि त्या आनंदाने आपण सण साजरा करतोय. सोहळा पाण्या डोळ्यांची पार न फिटावी, सोहळा पाण्या डोळ्यांची पार न फिटावी, माझी ऐकून घ्यावी धून, माझी ऐकून घ्यावी धून, माझी ऐकून घ्यावी धून, रसिकांनो माझी ऐकून घ्यावी धून, रसिकांनो कान देऊन, माझी ऐकून घ्यावी धून, रसिकांनो कान देऊन. थांबलं लिखाण या चंदनाचं, थांबलं लिखाण या चंदनाचं, आम्ही पुढं काय करावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात राहावा, माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात राहावा. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण, कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार, कसे मी फेडावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात राहावा, माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात, तुमच्या पायात, तुमच्या पायात राहावा. राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
धन्यवाद. यापुढे आपल्या गुरुमाऊलींचे सर्व शिष्य सादरीकरण करतील एक एक अभंग. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत.